नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी एक आत्ता अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो. ती बातमी म्हणजे सरकारकडून कर्जमाफीचे नियोजन, फडणवीसांची ग्वाही आहे या तयारीसाठी. पाहूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी दोन डिसेंबर मुंबईतील सकाळच्या नूतन कार्यालयाच्या उद्घाटनावेळी शेतकरी कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचे विधान केले. शेतकरी कर्जमाफी हा सरकारसाठी महत्त्वाचा विषय असून कर्जमाफी निश्चितपणे केली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. मात्र ही कर्जमाफी करताना बँकेपेक्षा शेतकऱ्यांचा अधिक फायदा कसा होईल यांच्या नियोजनासाठी एक समिती काम करत आहे, असेही त्यांनी स्पष्ट केलेले आहे. बँकापेक्षा शेतकऱ्यांना फा फायदा कसा देणार? मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की कर्जमाफीच्या पूर्वीच्या योजनामध्ये दोन हजार सतरा आणि दोन हजार वीसमध्ये केलेली कर्जमाफी शेतकऱ्यांना नेमका किती फायदा झाला आहे स्पष्ट होत नाही. उलट कर्जमाफीचा फायदा बँकांना जास्त होतो असे निर्दनास निदर्शनास आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना यांच्या दृष्टचक्रातून बाहेर काढून कर्जमाफीचा प्रत्यक्ष फायदा कसा देता येईल याचा विचार करण्यासाठी गरज आहे. यासाठी कर्जमाफीचे नियम आणि निकष काय असले पाहिजेत यावर सरकार विचार करत आहे. आवश्यकता असलेल्या शेतकऱ्यांवर लक्ष मुक लक्ष द्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी संपूर्ण कर्जमाफीऐवजी ज्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कर्जमाफीची आवश्यकता आहे त्याच शेतकऱ्यांसाठी ही योजना तयार करण्याची तयारी सुरू असल्याचे संकेत दिले आहे. याचा अर्थ येणाऱ्या कर्जमाफीत काही अटी आणि निकष घातले जाणून जाण्याची शक्यता आहे, जेणेकरून केवळ गरजू शेतकऱ्यांनाच लाभ मिळेल. वन्य प्राण्यांच्या संवर्धनामुळे वाढले संघर्ष. राज्यात काही ठिकाणी वन्य प्राण्यांचे प्रमाण वाढल्याचे दिसून येते. पूर्वी विदर्भामध्ये वाघाचा जास्त प्रकोप होता, परंतु आता तो पूर्व दिश विदर् विदर्भामध्ये पहिला पाहायला मिळतोय. या वाढत्या संख्येचे कारण मुख्यमंत्री म्हणाले, गेली काही वर्ष वन्य प्राण्यांच्या संवर्धनाला प्राधान्य दिले, खूप कडक असे प्रकारचे नियम आणले आहे, त्यांचे संवर्धन केले. या संवर्धनामुळे त्यांची संख्या वाढली गेलेली आहे. मानवी संघर्षावर तोडगा काढण्याची गरज. सध्या संख्या वाढली असली तरी त्यांचा नैसर्गिक अधिवास आवास वाढलेला नाही. त्यामुळे झोन आणि बफर झोन या व्यतिरिक्त तिथेही टायगर झोन तयार करावा लागेल. वन्य प्राणी जिथे राहतील तिथे आवश्यक अशी इकोसिस्टीम परिसंस्था तयार करावी लागेल आणि सुरक्षित वातावरण निर्माण करावे लागेल, असे मत मुख्यमंत्री वन्यप्राणी संघर्ष आणि अनुषंगाने बोलताना झालेले आहेत. असेच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शेतकरी.